सोलापूर मुंबई विमानसेवेचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल बुधवारी पार पडलं. यावेळी भाजपचे चारही आमदार एकत्र दिसले. आमदार देवेंद्र कोठे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख यांची स्टेजवर एकत्र हजेरी होती. यामुळे भाजपमधील अंतर्गत मतभेद मिटल्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. आता या घटनेनंतर सोलापुरात आणखी एका राजकीय घडामोडीची भर पडली आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांनी भल्या सकाळी थेट आमदार सुभाष देशमुख यांचं घर गाठल्याचं समोर आलं आहे. या भेटीची माहिती खुद्द आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव तथा भाजप नेते मनीष देशमुख यांनी दिली आहे. कालच्या कार्यक्रमात आमदार विजयकुमार देशमुख हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानात काहीतरी बोलत असल्याचं दिसून आलं होतं, ज्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या होत्या. आता भल्या सकाळी सकाळी विजय मालकांनी सुभाष बापूंचं घर का गाठलं हा प्रश्न कार्यकर्त्यांना पडला आहे. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं कयास लावत आहे. काहींच्या मते सोलापूर महानगरपालिकेची जोरदार फिल्डिंग लावण्यासाठीच्या चर्चेसाठी मालक गेले असतील, काहींच्या मते मालक आहेत सहज गेले असतील. तुमचा याबाबतचा अंदाज काय आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका.